नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, जगद्गुरु तुकाराम महाराज यांचं देवपूजेविषयीचा एक अभंग आहे, त्यातली एक मर्मज्ञ आणि गुह्य गोष्ट आज मी उलगडून सांगणार आहे. असं बघा, सर्वसामान्यांच्या जीवनात सगुण मूर्तीला, देवाच्या उपासनेला अत्यंत महत्त्व आहे आणि आपण देवाची उपासना, पूजा अर्चन करताना भावविभोर होऊन जातो. त्यातून पुढे अनेक कर्मकांड निर्माण होतात आणि मग मनामध्ये असंख्य अनेक संदेह, संभ्रम निर्माण होतात. त्यावर भाष्य करताना तुकाराम महाराज म्हणतात की हे परमात्म्या, तुला देवपूजा करताना न्हाऊ घालायचं तर पाणी म्हणजे जीवन आणि जीवन म्हणजे तू. म्हणजे ज्याला स्नान घालायचं, ज्याने स्नान करायचं ते दोन्ही तूच, म्हणजे साधनही तूच, साध्यही तूच. त्यानंतर देवाला चंदन विलेपन करायचं किंवा सुगंधी पुष्प अर्पण करतो तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात की अरे, फुलांमधला परिमल तूच, चंदनामधली शीतलता सुगंधही तूच, म्हणजे परत इथे साधनही तूच, साध्यही तूच. आणि अखेरीस देवाला आपण अन्नाचा नैवेद्य अर्पण करतो तर इथे अन्न हे देवानेच निर्माण केलेलं आहे, म्हणजे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, हे त्यांनीच निर्माण केलेलं, त्यालाच आपण अर्पण करतो. आणि म्हणून अखेरीस तुकाराम महाराज म्हणतात की तुला अर्पण करावं, तुझी देवपूजा ज्याने करावी, असं मी माझं काही तुला द्यावं असं माझ्यापाशी काहीच नाही आहे वेगळं असं. आणि म्हणून आपण म्हणतो ना, त्वदीयं वस्तू गोविंदम तुभ्यमेव समर्पयेत. आणि म्हणून अखेरीस या अभंगाच्या तुकाराम महाराज सांगतात की सर्वोत्कृष्ट देवपूजा कोणती, तर तुका म्हणे मज अवघे तुझं नाम, धूपदीप रामकृष्ण हरी, म्हणजे नामसंकीर्तन आणि नामस्मरण हीच सर्वश्रेष्ठ देवपूजा आहे. हेच तुकाराम महाराजांना सुचवायचं आहे. आज इथेच रजा घेते. जय जय रामकृष्ण हरी.